नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यात स्वागत. दिल्लीत ठरतंय गल्लीत ठरतंय, महायुती आणि महाविकास आघाडीचा फॉर्म्युला काय, तर जागा वाटपावर चर्चा सुरूच. महायुतीचा निर्णय होणार दिल्लीत, आजच्या बैठकीत शिक्कामोर्तब. काँग्रेस अठरा जागा लढवणार, तर महाविकास आघाडी आज काढणार तोडगा. मोदी, शाह, फडणवीस यांच्या द्वेषातून उद्धव यांच्या जाहीर उलट्या सुरू. प्रवीण दरेकर यांचा घणाघात, मनसे महायुतीत येताच ही आडनावाची मिजाज देखील संपेल. मनसेमुळे ठाणे कल्याणमध्ये शिंदे सेनेत अस्वस्थता. विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेल्या पदाधिकाऱ्यांनी घेतला धसका. सुधीर मुनगंटीवारांच्या विरोधात वडेट्टीवारांच्या नावाची चर्चा. काँग्रेसची नवी खेळी, चंद्रपूरच्या उमेदवारीवरून दिल्लीत खलबते. आढळराव पाटलांची राष्ट्रवादीतील एंट्री निश्चित. खेडला कार्यकर्ता मेळाव्यात अजित पवारांनी दिले संकेत, तर विजय शिवतारे थोपटेंच्या भेटीसाठी भोरमध्ये. काँग्रेसच्या बारा जागा फायनल. आज मुंबईत महाविकास आघाडीची बैठक. काँग्रेस जाहीर करणार चौदा नावे, सांगली अनिर्णितच. निवडणूक आयोग आयकरचा मोठ्या व्यवहारांवर डोळा. बँकांच्या वाहनांसाठी निश्चित केली नियमावली. काळा पैसा पांढरा होऊ नये यासाठी यंत्रणा सज्ज. वाहनासोबत क्यू आर कोड नसेल तर रक्कम होऊ शकते जप्त. रोख रकमेची वाहतूक करणाऱ्या वाहनावर जी पी एस अनिवार्य. भारतापेक्षा पाकिस्तानी नागरिक अधिक आनंदी, फिनलँड अव्वल. एकशे त्रेचाळीस देशांच्या यादीत भारत एकशे सव्वीसव्या स्थानावर, संयुक्त राष्ट्राचा अहवाल. गुरुजी व्हायचे नको रे बाबा, बावीस डी एड महाविद्यालयांना टाळे. निशुल्क प्रवेश तरी विद्यार्थी मिळेनात. शिक्षक भरती अभावी कल कमी, सध्या केवळ सहा अध्यापक विद्यालये सुरू. सरकारी किंवा अनुदानित शाळा असेल तर खाजगी इंग्रजी शाळेत विसरा मोफत प्रवेश, सरकारचे निर्देश शिक्षणमध्ये धडकले. शाळांची नोंदणी सुरू, हाती उरले दोन दिवस. महायुतीला मनसेच्या इंजिनची गरज नाही, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे महाड येथील कार्यक्रमात प्रतिपादन. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.